मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे आणि राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे. राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे, हे आज दस्तूर सिद्ध झालेलं आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे आणि राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे. राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे, हे आज दस्तूर सिद्ध झालेलं आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे आणि राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे. राजकारण ह्या आंदोलनाचा आत्मा आहे, हे आज दस्तूर सिद्ध झालेलं आहे. मनोज जरांगेचा फक्त मुखवटा आहे.